आळेफटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस पाच मजली इमारत प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेट चे बांधकाम क्षेत्र प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी प्राईम लोकेशन अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफुडे एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस तर मग विचार कसला करताय आजच स्वप्नपूर्ती हाईट्स मध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा शिवसेनेचे नेते संजय जी राऊत हेही या ठिकाणी क्लेरा ब्रूस मैदानात आले होते इतर नेतेही त्या ठिकाणी आले होते खरं म्हणजे आमच्या शिवसेनेचा टायगर म्हणजे सौदाऊद आणि एक राऊत अशा पद्धतीप्रमाणे संजय राऊत यांनी त्या ठिकाणी भाषण केलं खरं म्हणजे लोकशाहीमध्ये भाषण करणं अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार सगळ्यांनाच स्वातंत्र्य आहे परंतु त्यांच्यावर या नगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनने गुन्हे दाखल केले माझं त्यांना असं आहे की या नगर शहरात लोकशाहीमध्ये लोक लोकांच्या समोर चांगल्या गोष्टी आणणं विरोधी पक्षाचे काळे कृत्य लोकांसमोर आणणं हे प्रत्येक म्हणजे कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे त्यानुसार राऊत साहेबांनी या नगर शहरात अतिशय लोकसभेमध्ये काय काय उद्योग चालते काय काय भानगडी झालेले त्या सगळ्या लोकांसमोर आणले आणि खऱ्या अर्थानं यांनी ज्या लोकांना जेलमध्ये टाकायला पाहिजे होत ज्या लोकांना त्यांनी वचनं दिली होती की की चक्की फिसवायला पाठवतो आम्ही त्यांचेच हे फिस घेऊन राहिलेले त्यांनाच मंत्री पद दिले आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही परंतु राऊत साहेब जे गुन्हे दाखल केले ते अशी चुकीच्या पद्धतीने केलेले या नगर शहरातल्या एस पीनी कोतवली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा नगर शहरात कुठं कुठं चोऱ्या होत्या कुठं कुठं गुंडागर्दी होती त्याच्यावर आवाज उठवायला पाहिजे आणि ते सोडून दिलं जखम मांडीला लिहिला शेंडीला या उद्योगाप्रमाणे राऊत साहेबांवरच गुन्हे दाखल केले आमचा टायगर तर हटणारा नाही घाबरणार नाही राऊत साहेब हा राऊत साहेबच आहे आणि तो शिवसेनेचा वाघच आहे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे शंभर दिवस शिळी सारखं जागण्यापेक्षा एकच दिवस वाघा सारखं जागा आणि तो वाघ या सगळ्या गोष्टीला उत्तर द्यायला खंबीर आहे परंतु मी ते हो या पोलिसांना माझं सांगणं आहे क्रम राठोड याच्यावर खू शाही लावत असताना त्यांनी ते कंप्लीट केली म्हणून त्याच्यावरही खोटे गुन्हे दाखल केले त्याच्यानंतर राऊत साहेबांवर खोटे केले ह्या नगर शहरात शिवसेनेची लोकप्रियता आहे आणि ही लोकप्रियता काही लोकांना विरोधी पक्षाच्या लोकांना सहन होत नाही आणि म्हणून त्यांनी फक्त शिवसेनेलाच टार्गेट केलेलं आहे शिवसेना हे उद्योग खपून घेणार नाही त्यांनी हे शिवसेनेचे गुन्हे मागं घ्यावे अशी